शेतकरी मित्रांनो, हळदीचा जो दुसरा डोस आहे आपण तो आता इथं टाकलेला आहे. हे बघा, आपण इथं बघू शकता, अशा प्रकारे आपण इथं हळदीचा डोस जो आहे खताचा हे आपण इथं देणं चालूच आहे, म्हणजे टाकणंच चालू आहे. आणि या साईडला आपण डवरा टाकून त्याला बुजवणं पण चालू आहे. अशा प्रकारे आपण इथं बुजवणं चालू आहे. तर हे जे खत आहे हे समोर आपण बघू शकता खत कशा प्रकारे टाकलेलं आहे आणि पाठीमागं डवरा कसा त्याला बुजवत आहे बघा. आणि हा जो कारागीर आहे आमचा, हा पद्धतशीर एकदम चांगल्या प्रकारे हाणणारा अनुभवी कारागीर आहे. त्यामुळं खत जे टाकलेले आहे हे परिपूर्ण बुजायले की नाही हे या कारा कारागिराला सर्व माहिती असते. बघा कशा प्रकारे डवरा चालू आहे मारणं, जमिनीत पूर्ण खत हे बुजत आहे, त्याच्यावर माती पडत आहे आणि खतं उचलून ते हळदीच्या बुडापाशी पण जातात आणि त्याच्यावर माती पडते आणि मध्ये नाली पडते. हे अशा प्रकारे याच्यावर डवरा जर मारला तर खतं पूर्ण बुजून जातात आणि पाऊस पडल्यानंतर ते कुठेही वाहून जात नाही, बेडच्या खाली वाहत नाहीत आणि ते त्याच्यात पाणी नालीमध्ये इथून झिरपून जाते आणि मावचर राहते आणि खताला पण खतावर पाणी पडल्यामुळं आणि झाकून गेल्यामुळं त्याचं हवेमध्ये बाष्पीभवन पण होत नाही. म्हणजे परिपूर्ण खतातला काही भाग आपल्याला बाष्पीभवनात जाऊ शकतो आणि बराच भाग आपला आपल्या शेतातल्या पिकाला कामी पडतो. तर अशा प्रकारे इथं खत झाकणे चालू आहे अशा प्रकारे डवरा घेऊन. आणि हा जो भाग आहे इकडे खतं टाकणे चालू आहे, आपण इथं बघू शकता. हे बघा इथं इथं खतं टाकणे चालू आहे. हे बघा इथं हा जो भाग आहे तेथपासून आपण इथपर्यंत अशा प्रकारे खतं टाकत आणलेली आहे. हे बघा इथं दिसत आहे आपल्याला खतं. आणि त्याच्यानंतर तिथपर्यंत खतं टाकल्यानंतर हे बघा तिकडून आता आपण डवरा चालू केला आहे झाकण्यासाठी, बैलजोडीने आपण झाकणं पण चालू आहे. अशा प्रकारे दोन्ही कामं आपल्याला एकाच दिवशी इथं करायचे आहे, कारण पाऊस हा सकाळी कधी दुपारी कोण्याही टाईमला येत आहे आणि आज पाच सहा दिवस झाले पाऊस रात्रीला कधी दुपारी, तर आपली कामं अडथळत आहेत. त्यासाठी आपण आज सकाळी थोडे थोडे थेंब थेंब पाऊस चालू होता तरी पण आपण कामं चालू केली, कारण एक एक काम आपलं पुढं पुढं ढकलत आहे. त्याच्यामुळं आपण लवकर कामं हे आटपून घेण्याचं काम करायचं आहे आपलं. तर यासाठी आपण इथं अशा प्रकारे हळद पिकाला खताचा हा दुसरा जे डोस आहे हा डोस देणं इथं आपण सुरुवात केली आहे आणि त्या साईडला झाकणं पण चालू केलेलं आहे. आणि काल आपण याच हळदीमध्ये फवारा दिलेला आहे आणि त्याच्या आधीच्या दोन दिवसांनी इथं ड्रिचिंग पण केली होती. तर अशा प्रकारे आपले सर्व कामं एका एकाने हळदीचे आपण इथं आटोपणं चालू आहे. आणि हा डवरा दिल्यानंतर ही जी हळद जी आहे ही अशा प्रकारे इथं खत दोन्हीच्या मध्ये टाकल्यानंतर हे पाऊस जर पडला तर वाहून जाऊ शकते, पण त्यामुळे याच्यावर डवरा दिला म्हणजे ही पूर्ण परिपूर्ण आपली झाकल्या जाऊ शकते आणि त्याच्यामुळं आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट लवकरात लवकर येऊ शकते.
आणि या खताच्या डोसमुळे कुठं कुठं हळद पिवळी पडलेली आहे तर पिवळी पडलेली हळदसुद्धा आपल्या हिरवीगार होऊ शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं खतं जे आहेत हे पानावर पडतात. पानावर पडल्यामुळं काय होते माहिती आहे का, असे दाणे जर पडले तर आपल्याला इथं असे छिद्र दिसतात, अशा प्रकारे होऊ शकतात. तर त्यासाठी आपल्याला इथं म्हणजे घाबरायचं कारण नसते, ते तेवढे छिद्र ते रासायनिक खतामुळे ते पडतात आणि पुन्हा ते नवीन पान उगवते, त्याला ते चांगल्या प्रकारे उगून जाते, त्यामुळं कुठलाही धोका नसतो.